नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. gurunanak jayanti सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी. Airoliतील गुरुद्वारमध्ये ही जयंती निमित्त शीख बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शीख समुदायांचा सर्वात पवित्र सणांपैकी एक सण म्हणजे gurunanak jayanti. जयंतीच्या पंधरा दिवस आधी शीख बांधव उत्सव साजरा करण्यासाठी प्रभारी मिरवणूक काढून सर्व उत्सवाच्या दिवशी गुरूंच्या सन्मानार्थ अनेक विधी केले जातात. Airoliतील सेक्टर नंबर पंधरा येथील गुरुद्वारमध्येही जयंतीच्या दिवशी विविध धार्मिक विधी पार पडले. या जयंतीला भेट देण्यासाठी शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम, उपजिल्हा प्रमुख सुरेश भिलारे, सहसंपर्क प्रमुख बंडू केनी, माजी नगरसेवक राजू पाटील, माजी नगरसेवक आकाश मडवी, माजी नगरसेवक जगदीश गवते, शिवसेनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट रवींद्र पाटील, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख जब्बार खान, शीख समाजाचे जिल्हा प्रमुख गगनदीप सिंग कोहली व अन्य पदाधिकारी उपस्थित राहून दर्शन घेतले.
ਅਸ ਪਤ ਗਜ ਪਤ ਨਰ ਹੈ ਪਤ ਨਰ ਹੈ ਨੰਦ ਨਾਨਕ ਸੁਆਮੀ ਮੇਰ ਮੁਕੁੰਦ। ਬਲ ਬਲ ਜਾਉ ਬਲ ਬਲ ਲਿਖੀ ਖੁਸ਼ ਖਬਰੀ ਖੁਸ਼ ਖਬਰੀ ਹਲੇ ਯਾਰਾ ਹਲੇ ਯਾਰਾ ਖੁਸ਼ ਖਬਰੀ ਖੁਸ਼ ਖਬਰੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।
गुरुद्वारमध्ये कीर्तन भजनासह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले. यावेळी शीख बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ਪਗਰੀ ਮਿੱਠੇ ਤੇਰੇ ਬੋਲ ਮਿੱਠੇ ਬੋਲੜਾ ਜੀ ਮਿੱਠੇ ਬੋਲੜਾ।
जयंतीच्या निमित्ताने शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाबा कदम व गुरुद्वारचे सल्लागार प्रीतम सिंग यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
संपूर्ण जगामध्ये आज गुरु नानक जयंतीचा उत्सव साजरा आहे आणि आमच्या नवी मुंबईमध्ये हा सगळ्यात मोठ्या प्रमाणात gurunanak jayantiचा उत्सव चालू आहे. या भारतवर्षाला खऱ्या अर्थानं एक संस्कृतीची शिकवण कोणी दिली असेल तर गुरुनानक यांनी दिलेली आहे. आणि म्हणूनच आज या संपूर्ण भारतवर्षामध्ये जो हा उत्सव चालू आहे, या उत्सवानिमित्त नवी मुंबईकरांना gurunanak jayantiच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या निमित्त आमच्या या शीख समाजाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे गगनदीप कोले असतील, आमच्या या ट्रस्टचे संचालक असतील आणि आमचे सर्वच नगरसेवक असतील, यांच्या माध्यमातून नेहमीच संपूर्ण समाजाला एक संस्कृतीचा सं-, संदेश देण्याचं काम या समाजाने केलेलं आहे. आणि भारतामध्ये पंजाब आणि महाराष्ट्र ही दोनच राष्ट्र राज्य असे असतील की त्यांनी खऱ्या अर्थाने या धरतीला वाचवण्याचं काम, या धरतीचं रक्षण करण्याचं काम या दोन्हीच रा-, राज्यांनी केलेलं आहे. त्यामुळं, अ, खरोखरच ही अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही सगळेजण एकत्र राहून एक संस्कृती जप-, जपण्याचं काम करतो.
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह। हम आज पूरे विश्व में गुरु नानक देव जी का प्रकाश दिवस मना रहे हैं। इस गुरु इस दिवस पे, पावन दिवस पे सारी संगत, हर धर्म का स-, अ, इंसान, चाहे वो हिंदू हो, मुसलमान हो, क्रिश्चियन हो, सिख तो हैं ही हैं। ये, और ये गुरु नानक देव जी सिर्फ सिखों के गुरु नहीं हैं, ये पूरे जगत गुरु हैं। ये इनका जब अवतार हुआ तो जगत कल्याण के लिए अवतार हुआ। पूरे विश्व में चारों तरफ हाहाकार था, पाप बढ़ गया था, तब गुरु नानक देव जी का इस धरती पे अवतार हुआ जगत कल्याण के लिए। जो सिख हैं उनके द-, बताए हुए राह पर चले। सिख का मतलब है शिष्य, गुरु का शिष्य, तो कोई भी उनका शिष्य बन सकता है, गुरबाणी के द्वारा अपना जीवन पर मोक्ष प्राप्त कर सकता है। और ये भाईचारा है। और उन्होंने यही बताया, किरत करो, वंड छको, ये उनके और बंदगी, ये उनके उसूल थे। तो इसी उसूल पे पूरे सबने चलना है। वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह।
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.